नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो आज सोन्या चांदीचे भाव खूप घसरले आहेत. मात्र काल एक अशी वेळ आलेली होती ज्यामुळे आपल्या सर्वांच्या पायाखालची जमीन सरकलेली होती. नेमकं काय प्रकरण आहे आणि ही वेळ का आलेली होती, तसेच अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट, एक ग्राम, आठ ग्राम, दहा ग्रामचे आजचे ताजे भाव काय आहेत, यासोबतच सोन्या चांदीच्या भावामध्ये नेमका काय बदल झालेला होता. काल एक बातमी अशी वाऱ्यासारखी पसरली आणि नेमकं काय झालं आज आपल्याला व्हिडिओमार्फत जाणून घ्यायचं आहे. मित्रांनो, सोन्या चांदीचे भाव व्यवस्थितपणे एका लिमिटपर्यंत वाढले, म्हणजेच एक लाखाहून एक लाख चौतीस हजार पस्तीस हजारापर्यंत भाव गेले. मात्र मागील पंधरा दिवसात छोट्या छोट्या टप्प्याने सोन्या चांदीचे भाव उतरत होते. मात्र कालच एका ट्रम्प तात्या नावाच्या व्यक्तीने, ज्याला आपण अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणतो, त्यांनी टेरिफ सोन्यावर तीस टक्के लावायचा प्रयत्न केला आणि त्यामुळे मार्केटमध्ये सराफा बाजारात एकच खळबळ उडाली आणि सोन्याचे भाव जशाला तसे तिथून वाढले. तीस टक्के टेरिफ म्हणजे मामूली टेरिफ नसून एका लाखाच्या सोन्यावर तीस हजार रुपये टेरिफ लावायचा प्रयत्न ट्रम्प तात्यांनी केल्यामुळे मात्र सोन्याच्या भावामध्ये गती आली आणि सोनं विकत घेणाऱ्या जास्त देशांपैकी भारत, रशिया, चायना असे महत्त्वाचे देश आहेत जिथं सोन्याचा जास्त जे आहे माल विकत घेतला जातो आणि सोन्याची जास्त डिमांड असते. त्यामुळे अशा देशांना टेरिफ जर तीस टक्क्यापर्यंत गेला तर मात्र सोन्याच्या किमती कशा पद्धतीने जातील याचा विचारही करू शकत नाही. आणि मात्र पूर्ण ग्लोबलमध्ये सराफा मार्केट कडकडलं आणि ते एका निर्णयामुळे काल एका दिवसात सोन्याच्या किमती जबरदस्त पद्धतीने वाढल्याचं पाहायला भेटतं. काल एका दिवसात वीज जर आपण अठरा कॅरेटचा विचार केला तर अठरा कॅरेट एका दिवसामध्ये तीन हजारांनी वाढलं, तर मात्र बावीस कॅरेटसुद्धा जवळपास चौतीसशे पस्तीसशेनं वाढलं, तर मात्र चोवीस कॅरेट चार हजाराच्या घरात वाढलं. जिथं सोनं टप्प्याटप्प्यानं कमी येऊ लागलं, मात्र एका निर्णयामुळे या सोन्याच्या किमतीमध्ये जागेवरच वाढ झाली. आणि त्याच दिवशी रात्री म्हणजेच कालच संध्याकाळी तिथून ऑफिशियल गोष्ट न्यूज आली की जो टेरिफ लावायचा विचार केला होता तो निर्णय रद्द करण्यात आलेला आहे आणि सोन्यावर आता कसलाही टेरिफ लावता येणार नाही. आणि त्याचा परिणाम आज सोन्यावर झाला. आज सोन्याचे भाव कमी झाले आणि आज सराफा मार्केटमध्ये सोनं उतरल्याचं पाहायला भेटतं. मित्रांनो, हा टेरिफचा प्रकार आपल्याला खूपच अंगलट आल्यासारखं दिसून आलेलं होतं, कारण टेरिफचा निर्णय जर झाला असता तर भारतात प्रचंड भाववाढ झाली असती. एवढी भाववाढ की तुम्ही विचारही करू शकले नसते. सोन्याच्या किमती आपण विकत घेण्याच्या पलीकडे गेल्या असत्या. मात्र आजच्या दिवशी आजच्या कंडिशनमध्ये आपल्याला कुठेतरी या गोष्टीचं समाधान झालं की सध्या टेरिफ लावता येणार नाही. मात्र एका उदाहरणातून सांगतो तुम्हाला काय घडलं तर बघा, दोन दिवसाखाली चांदी एक लाख पन्नास हजार प्रति एक किलो होती. काल एका दिवसात त्या मूर्ख माणसाच्या एका स्टेटमेंटमध्ये चांदी एक लाख बासष्ट हजार प्रति एक किलोवर गेली, म्हणजेच बारा हजाराचा फटका एका दिवसात बसला आणि तोही आपल्याला बसलाच. म्हणजे काय तर एकशे बासष्ट रुपये प्रति ग्राम, तर अकराशे एक ला सोळाशे साठ रुपये प्रति दहा ग्रामवर चांदी गेली. यानंतर मात्र सोन्याचे भाव आज कितीने उतरले बघा, तर अठरा कॅरेट शुद्ध सोन्याचा आजचा भाव आहे नऊ हजार चारशे तेरा रुपये प्रति एक ग्राम. तर आठ ग्राम वजनाचा अठरा कॅरेटचा भाव आहे पंच्याहत्तर हजार तीनशे चार प्रति एक ग्राम. तर दहा ग्राम वजनाचा भाव आहे चौऱ्याण्णव हजार एकशे तीस प्रति दहा ग्राम. तर बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, आज भाव जवळपास अडीच हजारांनी अठरा कॅरेटचे उतरले, मात्र काल एका दिवसात तीन हजारने भाव अठरा कॅरेटचे वाढल्याचं पाहायला भेटत होतं. मात्र आजच्या दिवसात थोडासा रिलीफ जे आहे आपल्याला भेटला आहे, चौऱ्याण्णव हजारवर आलेलं आहे सोनं अठरा कॅरेट. आता मात्र बावीस कॅरेट सोन्याचे भाव बघा आज कितीने उतरले हेही सांगतो. बावीस कॅरेट जे सोनं आहे आज तीन हजारांनी स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. मात्र काल एका दिवसात चौतीसशे न वाढल्याचंही लक्षात आलेलं होतं. आज बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचा एक ग्राम वजनाचा भाव आहे अकरा हजार पाचशे पाच रुपये. तर बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचा आठ व ग्राम वजनाचा भाव आहे ब्याण्णव हजार चाळीस रुपये. तर मात्र दहा ग्राम वजन बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव आहे एक लाख पंधरा हजार पन्नास रुपये. बघा मित्रांनो, आज जवळपास तीन हजाराची घट जरी झाली तर काल एका दिवसात बत्तीसशे तेहतीसशे एका निर्णयानं वाढलं. जे सोनं मागील पंधरा दिवसात छोट्या छोट्या का टप्प्यावर होईना मात्र पंधरा एक हजाराच्या घसरणीमध्ये खाली आलेलं होतं, त्या सोन्याला एका निर्णयामुळे कुठेतरी वाढ झाल्याचं पाहायला भेटतं. आणि काहीतरी नशीबच म्हणा की तो निर्णय त्यांनी मागं घेतला, नाहीतर आलेले भाव परत एकदा समोर जाऊन मात्र एवढ्या महाग सोनं गेलं असतं जिथं आपण विचार करू शकलो नसतो विकत घ्यायचा. आज बघा चोवीस कॅरेटचा भाव मी तुम्हाला सांगतो. चोवीस कॅरेट एक ग्राम वजनी सोनं आजचा भाव आहे बारा हजार पाचशे पंचावन्न रुपये. बघा मित्रांनो, बारा हजार पाचशे पंचावन्न रुपये. चौदा हजारवर गेलेलं सोनं म्हणजेच काय तर तेरा हजारच्या वर गेलेलं सोनं जे आहे चौदा हजारला टेकलेलं आज बारा हजार पाचशे पंचावन्न रुपये. आज आठ ग्रामचं चोवीस कॅरेट शुद्ध सोनं एक लाख चारशे आठ रुपयाला भेटतं. तर दहा ग्राम वजनं सर्वांचं आवडतं शुद्ध चोवीस कॅरेट नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव सोनं एक लाख पंचवीस हजार पाचशे दहा रुपयाला भेटतं. आजच्या पर्टिक्युलर दिवसात तेहतीसशे रुपयाची घट सोन्यामध्ये आपल्याला पाहायला भेटत असते आणि तेहतीसशेची घटसुद्धा आपल्यासाठी पुष्कळ आहे. काल एका दिवसात साडेतीन हजारांपर्यंत वाढ सोन्यामध्ये एका निर्णयामुळे झालेली होती. मात्र तो निर्णय खोडून आज सोन्यामध्ये जे आहे तेहतीसशे रुपयाची घट झाली. असंच तीन चार दिवस आणखीन जर उतरत राहिलं सोनं तर आणखीन येत्या दहा ते पंधरा दिवसात सोनं मूळ किमतीच्या जवळ येईल.
बऱ्याच जणांना मूळ किंमत माहीत नसते, तर मी मूळ किंमत सांगतो. चांदी सोन्याचा जो अ, चांदीची मूळ किंमत जी होती ती एक लाख प्रति एक किलो होती. आज एक लाख बासष्ट हजार आहे आणि पोहोचली एक लाख चौऱ्याण्णव हजारवर होती. म्हणजे आणखीनही चांदी आपल्याला जवळपास बत्तीस हजारांनी स्वस्त दिसली तरी अजून साठ ते बासष्ट हजारांनी उतरली पाहिजे. ती झाली मूळ किंमत. अठरा कॅरेट सोनं जे आहे, आता आपल्याला माहीत होतं की सध्या अठरा कॅरेट सोनं जवळपास अ, एक लाख दोन हजारवर पोहोचलं होतं. मात्र त्याची मूळ किंमत होती पंच्याहत्तर हजार रुपये. जरी त्याचा उच्चांक एक लाख दोन हजार झाला असेल तरी मात्र त्याची मूळ किंमत पंच्याहत्तर हजार आहे. आणि बावीस कॅरेट शुद्ध सोन्याची मूळ किंमत चौऱ्याण्णव हजार रुपये आहे. जरी त्याचा अ, उच्चांक जे आहे एक लाख जवळपास अ, बावीस तेवीस हजार झाला असेल तरी. आणि चोवीस कॅरेट अ, सोन्याची मूळ किंमत आहे एक लाख दोन हजार पाचशे. जरी त्याची किंमत एक लाख चौतीस हजार पाचशे साठ रुपयापर्यंत गेली तरी त्याची किंमत जरी उच्चांक वाढला तरी त्याची मूळ किंमत एक लाख दोन हजार पाचशे. म्हणजे आणखीनही वीस वीस हजारांनी ह्या गोष्टी कमी झाल्या पाहिजे आणि येणाऱ्या पंधरा दिवसात कमी झाल्या पाहिजे. तर आपण असं समजू शकतो की सोनं आपल्याला जे आहे स्वस्तात भेटेल. आज बघा, चोवीस कॅरेट सोनं चेन्नईला बारा हजार सहाशे छप्पन रुपयाला भेटतं, तर मुंबईला बारा हजार पाचशे एक्कावन्नला भेटतं, दिल्लीला बारा हजार पाचशे सहासष्टला भेटतं, कलकत्त्याला बारा हजार पाचशे एक्कावन्नला, बंगळुरूला बारा हजार पाचशे एक्कावन्न, हैदराबाद बारा हजार पाचशे एक्कावन्न, केरळा बारा हजार पाचशे एक्कावन्न, पुण्यामध्ये बारा हजार पाचशे एक्कावन्न, वडोदरामध्ये बारा हजार पाचशे छप्पन, तर अहमदाबादमध्ये बारा हजार पाचशे छप्पन. या गोष्टीवरून आपल्याला एक गोष्ट तर लक्षात येते की महाराष्ट्रामध्येही सर्वात सोनं स्वस्त आहे. म्हणजेच बाकीच्या राज्यापेक्षा सोनं जे आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वस्त आहे. महाराष्ट्रासोबतच इतर दोन चार राज्यातही स्वस्त आहे, मात्र आपल्याच लेवलला. मित्रांनो, सोने आणि चांदीचे भाव रेग्युलर अपडेट ठेवण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन सोन्या आणि चांदीच्या अपडेटमध्ये.